तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन नऊ ते बारा फेब्रुवारीला सकाळी दहा ते रात्री दहा, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या नवीन सॉफ्टवेअर व मोबाईल ॲपचे उद्घाटन आज जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, सहाय्यक उपनिबंधक प्रेरणा शिवदास, करवीरचे गट शिक्षण अधिकारी समरजित पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी बोलताना बँकेचे चेअरमन राजेंद्र पाटील म्हणाले,
मगाशी सांगितलं की कालच एल के सरांनी मी रेकॉर्ड रूम मध्ये गेलो आणि आम्हाला या बँकेचा दुसरा अहवाल सापडला. पहिला नाही सापडला पण दुसरा सापडला की अवघ्या दोनशे अडीचशे सभासदावर सुरू झालेली ही बँक त्यावेळी करवीर इलाका पंचायत सहकारी बँक या जिल्हा बँक या नावानं ती सुरू झाली होती. राव डी आर भोसले साहेब यांनी या बँकेची सुरुवात केली आणि आज आपण जवळपास सात हजार सभासद या बँकेचा लाभ घेतो आहोत. कर्ज मर्यादा होती तीन हजार रुपये, आज आपण तीस लाखाच्या पुढे गेलेलो आहोत. ही सगळी वाटचाल पाहत असताना गेल्या काही बारा तेरा वर्षामध्ये आपण एक सॉफ्टवेअर वापरत होतो आणि जेव्हा जेव्हा आम्ही नवीन संचालक झालो आणि ज्या ज्या शाखेंच्या मध्ये जाऊ तेव्हा एखादा रिपोर्ट मागितला तर साहेब हा निघत नाही किंवा काही रिपोर्टमध्ये फरक लागायचा, इथं असं आहे तर इथं असं का म्हणून विचारलं तर ते सॉफ्टवेअरचा दोष आहे. आणि या बाबतीत आम्ही मग असं सुरू केलं की आरबीआयच्या पाठीमागचे दोन तीन चार वर्षाचे रिपोर्ट्स बघायला सुरुवात केली तर प्रत्येक आरबीआयच्या रिपोर्ट्समध्ये आपल्या सॉफ्टवेअर बाबत अत्यंत नकारात्मक शर्यत दिसून आले. हे सॉफ्टवेअर बदलणं गरजेचं आहे, या सॉफ्टवेअरमध्ये या चुका आहेत आणि मग हे टाळायचं असेल तर आपल्याला सॉफ्टवेअर बदलणं गरजेचं होतं. आणि म्हणून आपण इथं ट्रस्टची टीम आहे त्यांचा आपण सत्कार केला, सन्मान केला. तर एक अतिशय दर्जेदार सॉफ्टवेअर म्हणून आपण ट्रस्टची निवड केली. जिल्हाभरातल्या जिल्ह्याच्या बाहेरच्या अनेक बँकांच्या मध्ये जाऊन आलो, चौकशी केली आणि मगच चोखंदळपणे आपण हे सॉफ्टवेअर निवडलं. आज मोबाईल ॲप तुमच्या समोर येते. ॲपच्या माध्यमातून येत्या तीन महिन्यापर्यंत हे ॲप व्ह्यू लेवलला तुमच्याकडे राहणार आहे. तुम्हाला फक्त पाहण्यासाठी त्याच्यामध्ये ॲप्स उपलब्ध आहेत. तुमच्या दररोजच्या ज्या काही ट्रान्झॅक्शन तुमची होतील ती सगळीच्या सगळी तुम्हाला बघायला मिळते. तुमचा
यानंतर सहाय्यक उपनिबंधक प्रेरणा शिवदास यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पद्धतीने आपल्याला रेकॉर्ड किपिंग कसं केलं पाहिजे किंवा आपण जे व्यवहार करतो ते कशा पद्धतीने केले पाहिजे याबद्दल सविस्तर वेळोवेळी मार्गदर्शन दिलेलं आहे. त्याचाच हा कोर बँकिंगमधला एक भाग आहे, जे सॉफ्टवेअर आपण कशा पद्धतीचं घेतलं पाहिजे.
म्हणूनच आज आपण हा समारंभ केलेला आहे, उद्घाटन केलेला आहे, जेणेकरून जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे पारदर्शकता वाढेल तुमच्या व्यवहारामधली. पारदर्शकता वाढल्यामुळे तुम्हाला नक्कीच नवीन कस्टमर्स भेटायला सोपं होणार आहे. तुमचं कॉम्पिटेट इतर ज्या बँका आहेत, नॅशनलाइज बँका म्हणा किंवा प्रायव्हेट बँक्स म्हणा, त्यांच्यासोबतचं एक लेवल प्लेईंग फील्ड तुम्हाला मिळणार आहे आणि कॉम्पिटेटिव्हनेस वाढणार आहे. त्यासाठी मी आज आपल्याला शुभेच्छा देते.
यावेळी बँकेतील कर्मचारी, अधिकारी वर्गाचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सॉफ्टवेअर व मोबाईल ॲपद्वारे mobile banking, host to host आदी सुविधा ग्राहकांना मिळणार असून याद्वारे व्यवहार करणे ग्राहकांसाठी सुलभ होणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमन अमर वरुटे, संचालक सुनील एडके, बाळासाहेब निंबाळकर यांच्यासह पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.